नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची कढी. ते मी आख्खे मूग घेतले, ते रात्र भिजवलेले, त्याला थोडेसे मोड आलेले आहेत. आता त्याला आपण आधी उकळून घ्यायचे. ह्याला दोन शिट्ट्या केल्या तरी चालतील, म्हणजे जास्त शिजणार नाही. आणि आता ह्याला फक्त जेवढं एक वाटी घेतलेलं तेवढं एक कपच मी पाणी टाकते. आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला पाणी जास्त नको आहे. आता मी हे उकडायला ठेवते. ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्याच करायचे. आपल्याला कढीसाठी दही लागेल. मी एक कप घेतलेलं आहे आणि हे चण्याचं पीठ एक टेबल स्पून आहे. आपण आता त्याला मिक्स करून घेऊया. पाणी टाकायचं आहे आपल्याला. कढी बनवायची म्हणजे थोडंसं पातळ करायचं आणि गाठी मोडल्या पाहिजेत. थोडंसं जवळजवळ एक कप पाणी टाकते मी. ह्याला आता असंच ठेवूया. आपलं हे तयार आहे. आता तुम्हाला कढी कशी करायची ते दाखवते. मी आधीच गॅस लावलेला आहे कढईखाली. तर आपल्याला एक टेबल स्पून एवढं तेल टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तेल तूप पण टाकू शकता तेलाऐवजी. आता आपल्याला ह्याच्यात लाल मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा, ह्या दोन घेतल्यात मी. थोडंसं तेल तापलं की आपण टाकूया. दोन लाल मिरच्या मी तोडून टाकले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आलं मिरची टाकायचे. एक जवळजवळ अर्धा टेबल स्पून आहे. हे बघा, ते टाकते. गॅस आपण बारीक ठेवूया. नंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आहेत.
थोडंसं हलवून घेऊया आपण आता त्याला. ह्याच्यात आता आपल्याला जिरे टाकायचे, ते पण अर्धा टीस्पूनच टाकले मी. आणि थोडासा हिंग. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हळद टाकायची, नंतर जिरे पावडर थोडीशी आणि थोडीशी धणे पावडर. हे पण आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया व्यवस्थित. आता हे जे दही केलेलं होतं मी ते टाकून देते. आपण थोडंसं अजून पाणी टाकूया त्याच्यात, म्हणजे ते पीठ आहे ते शिजेल. थोडंसं उकळायचं आहे आपल्याला. कढी थोडीशी उकळलेली आपली, मी एकदम बारीक गॅसवरच ठेवले. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून देते आणि ह्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे, जवळजवळ अर्धा टेबल स्पून आहे. तुम्ही साखर पण टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून देते आणि थोडासा गरम मसाला, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, मी थोडासा टाकते. आपली कढी झालेली आहे. आता हे बघा मूग आपले छान शिजलेले आहेत, ते टाकून देते. ह्याला आता जरा आपण उकळून घे, थोडंसं घट्ट करायचं आपल्याला. तुम्हाला जर भाताबरोबर हवं असेल तर थोडंसं पातळ ठेवा, पण घट्ट केलं तरी चांगलं लागेल. ह्याला आता मी पाच मिनटं उकळू देते. आपली ही मुगाची कढी झालेली आहे, फार घट्ट नाही केलेली मी. आता गॅस बंद करते. आपली मुगाची कढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा माझ्या मुगाच्या कढीचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.